जेवढी भेटली तेवढ्या समाधान मानायला लागेल. हे बघा. नमस्कार मित्रांनो, हा माझा पहिला ब्लॉग आहे आणि आम्ही आज चाललो होतो पोहायला. आज दुपारचे एक वाजले, खूप गरम होत होता तर चाललेलो पोहायला. तर इथं करवंदाच्या जाळ्या दिसल्या तर आम्ही थांबलोय रोडलाच करवंद खायला. आता करवंद खाल्ल्यावर आम्ही जाणार आहे डायरेक्ट पोहायला. तुम्ही बघा मस्तपैकी करवंदाच्या मोठ्या मोठ्या जाळ्या आहेत. इथे आम्ही करवंद थोडीशी तोडतो आणि ते काय बोलतात, डोमा बोलतात ना रे त्याला, काय बोलतात, डोमा बोलतात त्याला.
डोमे डोमे.
त्याच्या डोम्यामध्ये मस्तपैकी भरू आणि घेऊन जाऊ. थांब, गाडीची चावी तर घे भावा, गाडी घेऊन जाईल ना कोणीतरी आपली. आता स्ट्रगल असं झालाय का दोघांच्या हातामध्ये कॅमेरे आहेत आणि डोमा पकडायचा कोणी आणि करवंद तो का टाकेल कोणता, असं केलं आम्ही. मी आता हातामध्ये डोमा पकडेन आणि तो करवंद खोडून खोडून टाकेल मस्तपैकी.
तर मित्रांनो, आता आम्हाला इथे मस्त करवंद भेटलेले आहेत.
हे बघा ब्लॉगर, ब्लॉगर्स, नुसते ब्लॉगर्स.
कोड करवंद.
विषय जाम गंभीर झालाय.
<laughs>
तो तो करवंद खोडतोय, मी डोमा पकडलाय.
हा.
दोघांच्या हातात कॅमेरे आहेत तर काय होऊ शकत नाही, त्याच्यामुळे मग आता दोघं पण ब्लॉगर्स आहेत तर काय करू शकत नाही मित्रांनो. आता काय करणार. मला वाटतं इथंच भेटेल डोमा अख्खा. हा
हम्म. जाम आहेत.
भरपूर करवंद आहेत वरती, तर भरपूर आहे, वरती पाडू नाही शकत ना, त्याच्यामुळे मग प्रॉब्लेम होते. आता इथून जेवढी भरतील तेवढी, त्यानंतर मग इथून मस्तपैकी आम्ही पुढे जाऊ, करवंद तोडू अजून. कर कर मेहनत कर रे, ए आळशी,
येस, ओके बॉस.
मेहनत कर पटापट. काटे बघ, काटे मित्रांनो, काटे बघा. हा एक काटा घुसला ना पायामध्ये, काम पच्चीस नाही काम छब्बीस होऊन जाईल.
भाई,
<laughs> काटा बघा एक किती मोठा मोठा आहे.
काय चा आप ए, आपल्या पायाला काय चावला बिवला ना मग खपलो आपण भाई. ऐकून तर एक आपण दोघं पण पहिले ना आमची ब्लॉगिंग जायची बाजूला.
ब्लॉगिंग <laughs> ब्लॉगिंग ब्लॉगिंग पण पहिली व्हिडिओ आहे आणि पहिल्याच व्हिडिओ मध्ये काम पच्चीस.
हा, तुझी पहिली व्हिडिओ आहे बाबा.
<laughs> याची याचा थर्ड ब्लॉग आहे आणि माझा फर्स्ट ब्लॉग आहे.
काय चावला बिवला झाला मग. हा,
मस्त वाटते पण एकदम मस्त.
आता इकडे पुढे जाऊ आपण. इथं काटे आहेत थोडे, नाही तर थोडे करवंद बारीक आहेत, तर त्याच्यामुळे पुढे जाऊ, मोठे करवंद बघू.
आता या साईडून पाठीमागे पण एक झाड आहे, तिथे चाललो आता आम्ही, बघू अजून भरपूर.
हम्म.
ते तिथल्या संपले, थोडीशी एवढीच भेटले तिथे करवंद. आता चाललोय पुढे. इथं आहेत पण कच्ची करवंद आहेत, अर्ध्या झाडांना कच्ची आहेत, अर्ध्या झाडांना मस्त पिकलेली आहेत.
हे कच्ची करवंद आहेत का?
हा कच्ची आहे त्याला बघ.
कच्ची मग चटणी बनवायला घ्यायचं आपण.
चटणी बनव, एक नंबर चटणी बनते का कच्च्या करवंदाची.
हे बघा, हे इथे मोठे मोठे करवंद आहेत, होऊ शकता. तो
पाऊस पडल्यावर ना मित्रांनो खूप मजा येणार आहे, कारण का धबधब्यावर वगैरे, नदीवर,
आम्ही प्लस आम्ही आम्ही ते काय बोलतात आपले कंदमुलं काय ते बोलतात रे, कान काढायला जातो आम्ही.
कान शेवली
माझ्या मुंगल्या माझा का मुंगले
<laughs> मुंग्या चावल्यात
मुंगले चावलेत खराब.
त्या पण लाल लाल भडक. चल बाहेर बाहेर.
मित्रांनो घाम बघा ना तुम्ही, हैराण व्हाल. दुपारचा एक दीड वाजायला आलाय आणि आम्ही दोघं जण करवंद काढतोय.
हे बघ मस्त डोमा.
आणि करवंद ते बोलतात ना, क्या क्या बोलते रे वो,
सबर का फल मिठा
सबर का फल मीठा होता है, वो सबर का फल मीठा मिल गया हमको.
ना. तुम्हाला इथे घामाघूम झाले दिसत असेल ब्लॉग मध्ये.
नाही रे, कष्ट केल्याशिवाय फळ मिळत नाही, तर कष्ट केल्याच्या नंतर हे फळ भेटलंय.
हा बस झाले एवढे.
बस झाली.
हा
मित्रांनो ही करवंद आहेत का मला वाटते जांभळच आहेत, तेवढी मोठी मोठी आले हे बघा, जाम मोठी मोठी करवंद आले. जाम वरती वरती आहेत. दोन डोमे बनवले होते पण एकच भरलाय. विषय असा झालाय का घाम बघा किती फुटलाय, एवढा ऊन पडलाय ना खतरनाक. आता असं वाटते पहिले पोहायला जाऊ, नंतर बघू काय करायचं ना काय नाही ते.
बस झाले.
चाललो आता आम्ही, बस झाली इथून करवंद. दोन डोमे बनवले होते पण आता जाऊ दे, जेवढी भेटली तेवढ्या समाधान मानायला लागेल.
फोटो काढ एक त्याच्या माझा.
कारण का विषय असा आहे का गरम जाम व्हायला लागला, असं वाटते पहिले पोहायला जावा, नंतर बघू पुढचा पुढे काय ते. मित्रांनो जांभळांचं झाड दिसलेलं आहे आम्हाला रोडलाच, तर थांबलोय आम्ही. बघू आता इथे जांभळे वगैरे खातो आणि पुढे जातो. बघा तुम्हाला पण दिसतील मस्त, जवळच्या जवळ मस्त जांभळं आलेत एकदम,
पिशवी आहे का? जांभळं किती पडले?
मस्त जांभळं आलेत एकदम,
अरे गोडी जांभूळ आहे.
मस्त वाटते. खूप जांभळं पडलेत खाली तर, खाली तर एकदम मस्त म्हणजे जामच जांभळं पडलेत. आता उचलतो आम्ही पिशवी वगैरे बघतो आणि उचलतो. हे बघा किती जांभळं आहे ना, गोड आहेत मस्तपैकी एकदम.
पूर्ण जमा करतो जांभळा.
थोडीशी घेतो खायला, तिथे नदीवर गेल्यावर बसू मस्तपैकी आणि खाऊ आम्ही. गावाकडची मजा मित्रांनो हीच असते. गोड आहेत एकदम, मजा आली. हा एक खातोय, हे बघा गोड आहेत रे.
अरे मी बोललो ना गोड जांभूळ आहे.
हवे इथं पण जांभळे, इथं पण झाडे आहेत पूर्ण. हे बघ
पूर्ण जांभळांची झाड आहेत. कसं गोप्रो माझा हे आपण असा जाऊ ना वापस येऊ. के जी एफ मधला या सीन आहे.
मित्रांनो आम्ही पोहोचलेलो आहे. मला वाटलं नदी होती पण नदी नाही, एक खदान म्हणून आहे. मला माहिती नव्हतं यांनी लोकेशनला आणलाय त्या.
अरे नदी पण आहे आपल्या ना, बट पहिला इथे जाऊ नंतर मग तिकडे जाऊ.
हा तर हा बोलतोय नदी पण आहे आणि याचा उपास आहे, पण त्याच्यासोबत आता माझा पण उपास झालाय, काहीच खायला नाही आणलाय. बघू शकता तुम्ही, फक्त वेफर थम्सअप आणलाय, जाम गरम होत होता तर बोललो थम्सअप घे एक. आणि करवंद आहेत, करवंद मस्त एकदम गोड गोड लागतात. तर जांभळं जांभळं खपली येतानाच जांभळाचं अख्खं कामच केलं आम्ही दोघांनी, भूक लागली होती, मस्त खाल्ली एकदम जांभळं वगैरे.
जांभले त्यांना मस्त मी कामच केला. चला
आता मस्तपैकी थोडासा पेट पूजा करतो, नंतर काम तुझ्या, नंतर थोडा उशीर पवायला जाऊ. हे इथं समोरच समोर याच्या हा दिसते ना हा एरिया, याच्या पाठीमागच खदान आहे. आता थोडा खातो वगैरे, त्यानंतर मग तुम्हाला दाखवतो खदान. तर मित्रांनो खाऊन वगैरे झालाय आमचा, आता थोडा साफसफाईची बारी आलेली आहे. हे तर आम्ही वेफर वेफर वगैरेचे पॅ पॅकेट टाकलेत ना, तर सर्व उचलून ठेवतो एका साईडला. असं लोकेशन थोडा चांगला आहे, मस्त आहे, तर घाण नको करायला, त्या हिशोबाने सगळं उचलून ठेवतो. वाऱ्याने सगळं इकडे तिकडे उडलाय. चाललो आता पोहायला, शैलेश चाललाय गाडी घेऊन खाली. आणि मस्त एकदम पाणी एकदम स्वच्छ आहे, मजा येईल एकदम मस्त पोहण्याची. लोकेशन पण चांगलं आहे, असा काही विषय नाही. पाणी बिणी मस्त एकदम. आता खाऊन वगैरे झाला आमचा, आता जिरवतो पाण्यामध्ये जाऊन मस्तपैकी खाल्लेलं सर्व. हा बघा असं आहे, ही अशी खदान आहे.
होय ओस्मोचा
<laughs> ॲक्शन पाय ॲक्शन पाहिलं मस्त गोप्रोचं नाव दिलेलं आहे यांनी. <laughs> आता याचा या नाही याचा आपण टेस्ट करणार आहे आज, वॉटरप्रूफ मस्तपैकी एकदम टेस्ट करू.
होतो थोडा. हा
ए
ए रुपाली,
मित्रांनो शैलेश बघू शकता शैलेशला तुम्ही, ही आपली क्युटी पाय गाडी. ओ ये.
चल फोटो काढ पहिला.
तर माझ्यात हिंमत नाही ॲक्शन पाहिला पाण्यात टाकायची, पण <laughs> टेस्ट घेतोय मी आता, बघूया काय होते काय नाही. जाऊ दे का, जय श्रीराम.
हा जय श्रीराम.
साल्टी गेली तरी चालेल, पण आज का आज आम्ही आज आम्ही याचा काम करू पच्चीस. मित्रांनो खूप मजा येते पोहायला, मस्त पाणी पण एकदम स्वच्छ आहे, तर अजूनच मजा येते.
काय बोलला?
असंच असेल. ही नदी आहे.
मस्त नदी आहे एकदम, खूप मोठी नदी आहे.
नदी आता आता इथे
<laughs> आणि ब्रिज, त्या नदीचा ब्रिज जे आहे तो खतरनाक आहे मित्रांनो, त्याच्या गार्ड वगैरे काहीच नाही बाजूला.
हा, हा.
<laughs> तर सांभाळून या याल तर.
हा.
तर नदीवर तर पोहोचलोय आम्ही आणि नदी आहे मस्त आहे, ऍक्च्युली मध्ये मस्त आहे, खूप मोठी नदी आहे ही.
आणि ब्लॉग आता मी नेक्स्ट व्हिडिओ मध्ये येईल, कारण की आज इथे आम्ही लग्नाला येणार आहे, तर त्या ब्लॉग
आता जस्ट पोहोचलोय आणि गाडी लावले आपली क्युटी पायला इथं लावले. आणि हा ब्रिज आहे, ब्रिज थोडासा पुढे गेला तर डायरेक्ट खाली. तर आता आम्ही त्या ब्रिजवर होतो, त्या ब्रिजवरून डायरेक्ट इथं आलोय. समोर दिसतोय का तुम्हाला? हा बघा, हा हा वाला ब्रिज. इथून डायरेक्ट आता आम्ही इथे आलोय, इथे आलोय. ही पूर्ण नदी आहे. नदी तर मस्त आहे पोहण्यासारखी, पण आताच पोहलो ना तर आता नाही मन करत आहे पोह परत परत पोहायचा. बघू, शैलूचा मन करतोय का तो पोहणार आहे तर काय सांगू शकत नाही. जर त्याला पोहायचं असेल तर तो पोहू शकतो. हा असा व्ह्यू आहे थोड छोटासा. शैलू तो तिकडे गेलाय. हा पूर्ण अशी नदी आहे इकडून इथपर्यंत. इथे पोहू वगैरे शकतो, पण काय आताच पोहलोय तर आता हिंमत नाही परत परत पोहायची. बघू आता काय होते. आता इथून थोडा उशीर थांबू आम्ही, त्यानंतर मग डायरेक्ट थेट घरी, घरचा रस्ता पकडू. थोडा उशिरासाठी थांबतो इथे, बघू. आता भूक पण लागले, काही काहीच खाल्लं नाही आम्ही. आता आलोय तेव्हापासून फक्त वेफर, थम्सअप आणि करवंद आणि जांभळं खाल्ली होती बस, दुसरा काहीच नाही खाल्लेला. डोंगर बिंगर तर एकदम जबरदस्त आहे इथून. हे बघा किती मस्त आहे डोंगर. हा डोंगर आहे पूर्ण, छान वाटते एकदम. कसं वाटते?
एकदम मस्त वाटते. दिवस भरून आला आपला, भरून भेटलं ही एकदम. फिरा फिरायला फिरलो फिरलो असं वाटलेलं होतं आपण एवढं फिरू.
हो ना, आज अचानक मध्ये भयानक एवढ्या सगळ्या गोष्टी
जांभळा खाल्ली, करवंद केले, तिकडे ब- बसलो मस्तपैकी, पोहलो, नदी गेले, नदीमध्ये आलो.
एका दिवसामध्ये, एवढ्या सगळ्या गोष्टी
परत काय केलं?
एका दिवसामध्ये एवढ्या सगळ्या गोष्टी केल्या म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे <laughs> आमच्यासाठी तरी. आम्ही एवढं हिंडत नाही जास्ती, कधीतरीच असा. पण आता ब्लॉगिंग वगैरे चालू केले ना तर आता जर एकदम रड रद्दड जिथं भेटेल ना तिथं नुसतं ब्लॉग्स वगैरे बनवा, या त्या गोष्टी त्या चालूच राहतील. आता आलो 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 आलो, बघू जसा होईल तसा. आता हा तर माझा पहिलाच ब्लॉग आहे, तुम्हाला मजा येईलच बघायला. दोघांच्या ब्लॉग्समध्ये काही गोष्टी तर सेम राहतीलच, पण चेहरे अलग राहतील. त्याचा चेहरा अलग राहील, माझा चेहरा अलग राहील. मी विनू आहे, तो शैलेश आहे.
हा.
खदानीवरून पावलो वगैरे तेच कपडे घालून आलो, ते कपडे आता सुकले पण आमचे. तिथून आलोय आम्ही डायरेक्ट गाडीवरून डायरेक्ट आलोय. तिथून जास्ती लांब पण नाही, थोडासाच लांब आहे ही नदी.
पहिले इथे आलो असतो तरी झाला असता, पण ती तिथला पाणी पण एकदम मस्त स्व- स्वच्छ होता, क्लीन होता एकदम, तर अजून बरं वाटलं तिथे. आता इथून आम्ही डायरेक्ट थेट घरी जाणार आहे. हा व्ह्यू मस्त आहे, चांगला वाटला. कधी येऊ शकतो आपण इथं, बसा वगैरे जागा वगैरे आहे. पण विषय असा आहे का जे काचा वगैरे बा बाटल्यांच्या ज्या काचा आहेत त्या सगळ्या फोडून इथं टाकल्यात आजूबाजूला ना नदीवर, तर विदाऊट चप्पल फिरू नाही शकत जास्त उशीर. फिरला तरी बघून चालायला लागेल, नाही जर बघून नाही चालला एखादी काच घुसली का नदीवरचा ॲडव्हेंचर खपला भावांनो. तर हीच रिक्वेस्ट आहे का नदीवर याल तुम्ही तर ते बॉटल्स वगैरे असतात ना ते लांब टाका, इथं नदीच्या एकदम किनाऱ्याला टाकू नका. कसं आहे भरपूर जण छोटे मुलं वगैरे येतात, भरपूर जण येतात, तर ते बरोबर नाही वाटत. कोणाच्या पायामध्ये रुपला तर आपल्या मुलं कोणाला दुखापत होते ना, ते नका करू. बाकी व्ह्यू तर एकदम मस्त आहे, मला मजा आली एकदम इथं आल्याच्या नंतर. मी फर्स्ट टाइम आलो या नदीवर, मला माहिती नव्हती, शैलेश घेऊन आलाय. मजा येते म्हणजे अचानक मध्ये भयानक ठरलाय आमचा ब्लॉग वगैरे बनवायचा ना. एवढा फिरलो आज सकाळपासून निघालो होतो, मस्त फिरलो वगैरे, त्यानंतर गेलो करवंद खाल्ली, जांभळं खाल्ली, भरपूर काय के- गोष्टी केल्या, आलो. थोडा मस्त वाटते म्हणजे रिलॅक्स वाटते का कुठेतरी जातोय आपण आणि या अशा सगळ्या गोष्टी करतोय तर चांगला वाटते. असं ते करत राहू. आता नवीन नवीन गोष्टी भरपूर साऱ्या गोष्टी आहेत, आ, त्या करू आम्ही हळूहळू. चालला विचार आमचा काय नवीन नवीन गोष्टी आपल्या इथल्या गावाकडच्या आहेत त्या अशाच ब्लॉगमध्ये आणायच्या, टाकायचे व्हिडिओज. बघू, ही तर माझी फर्स्ट व्हिडिओ आहे, तर नक्की सपोर्ट करा Winter five twenty vlogs. तर मित्रांनो आम्ही आलेलो इथे आणि चहा प्यायची थोडीशी तडप आले तर थांबलोय आता. आणि इथे मस्त पाठीमागं व्ह्यू पण बघा किती मस्त आहे, डोंगर वगैरे, मस्त रोड गेला इथून. आणि हा चहा घेतलाय,
चाय पी लो.
चाय पिलो दोस्तो. काहीतरी खायचा मन करत होता पण इथे मिसळ पावच आहे. मला वाटलं वडापाव वगैरे असेल तर खाऊ. पावसाचा पण मौसम झालाय, पाऊस पण येणार आहे आता.
अबे गल्लाच नाही ना बघ. अबे इकडे जरा पुसानी हे कर.
पावसाचा मस्त एकदम पूर्ण मौसम झालाय, पाऊस येणारच आहे असं वाटते आता. बघू घरी जाऊन देतो का नाही देत, तर रस्त्यात थांबायला लागते कुठे माहिती नाही. असं आम्ही भिजलेलोच होतो, भिजत जाऊ मस्त घरी.